महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आजही ठाम मागणी आहे की माणिकराव कोकाटे यांच्यासारखा माणूस महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात नको. त्यांनी शेतकऱ्यांचा एवढा अपमान केलेला आहे. त्याने भिकाऱ्याबरोबर तुलना केली, ओसाडगावची पाटीलकी म्हटलं कृषी खात्याला, अजून जे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल टिंगलटवाळी केली, पंचनाम्याच्याबद्दल ढेकळाचे पंचनामा करायचे का, असे एक ना अनेक. आणि हा माणूस सरळ सरळ विधानसभेच्या सभागृहामध्ये रमी खेळताना दिसतो. या माणसांना इतर खात्यात तरी कशाला काम करायचं, त्यांनी रमी खेळतच राहावं. त्यामुळं त्यांना काढूनच टाकलं पाहिजे मंत्रिमंडळातनं, या मताशी आम्ही ठाम आहोत.
अभय का दिलं जाते मग?
कदाचित मी पुन्हा पुन्हा सांगतो, काही रहस्य, काही गुपितं देवेंद्र फडणवीसांची, अजितदादांची, शिंदेसाहेबांची त्यांच्याकडे असतील आणि त्यामुळं त्यांना बाहेर काढलं तर ते तोंड उघडतील आणि आपण अडचणीत येऊ अशी भीती वाटत असेल.